माझ्या हातावर ही गाठ कशाची आहे? काय कॅन्सर बिन्सर आहे की काय? युट्यूबवर मला अशा काही कमेंट आल्या आहेत की तू ती पावडर खातोस ना बॉडी बनवण्यासाठी, म्हणून ही तुला हातावरची अशी गाठ झाली. आणि माझ्यासारख्या बाकी मुलांच्या मनातली ती भीती मला माहिती आहे की लोक जाता येता गाठीकडे बघत बसतात, त्यामुळे चार चौघात उठता बसताना मुद्दाम लांब हाताचं फुल शर्ट घालावं लागतंय किंवा स्वेटर घालावं लागतंय. आणि एकदा माझ्यासोबत असं झालं होतं की मी विश्रामबागला फ्लेवर सोडा पित होतो आणि खूप मुलांचा ग्रुप माझ्या हाताकडे एकदम टक लावून बघत बसला होता. ॲक्च्युली हा लायपोमा आहे. हा माझ्या आजीला आहे, माझ्या काकाला आहे, माझा जो मित्र जिमला जात नाही त्याला सुद्धा आहे. सांगलीत मी टोटल 3 डॉक्टरना ही गाठ दाखवली, पण मजेची गोष्ट अशी आहे की त्या 3 मधल्या दोघांनीच मला त्यांची स्वतःची गाठ दाखवली, एक बोटावरची आणि एक मानेवरची. डॉक्टरनी मला असं सांगितलंय की लायपोमा म्हणजे एक्स्ट्राची चरबी आहे, ह्याचे काही सुद्धा साईड इफेक्ट होणार नाही आहेत, तू बिंदास्त राहा आणि जेव्हा तुला काढायचं असेल तेव्हा सांग, आपण ऑपरेशन करून काढून टाकूया. ही खूप लोकांना असते, जिमला न जाणाऱ्यांना सुद्धा असते. हा व्हिडिओ जो कोणी बघतोय प्लीज तुमच्याकडचं नॉलेज मला नक्कीच द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांचं सुद्धा थोडं टेन्शन कमी होईल.